नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. तीन देशांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले. परदेशात राहणारा प्रत्येक भारतीय राष्ट्रदूत असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत अमरनाथ यात्रेकरूंची पहिली तुकडी आज जम्मूहून रवाना, उद्यापासून यात्रेला होणार सुरुवात. शेतीतली गुंतवणूक वाढवून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणं हे राज्य सरकारचं अंतिम उद्दिष्ट, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चौतीस हजार कोटी रुपयांच्या कर्जाची उचल राष्ट्रीयकृत बँकांमधून मिळण्यासाठी केंद्राला विनंती करणार सुधीर मुनगंटीवार. आणि ज्युनियर जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारत दुसऱ्या क्रमांकावर, तीन सुवर्ण दोन रौप्य पदकांसह आठ पदकांची कमाई. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पोर्तुगाल, अमेरिका आणि नेदरलँड या तीन देशांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मायदेशी परतले. व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी झालेली पहिली भेट आणि नेदरलँड्सबरोबर सत्तर वर्षांपासून असलेल्या राजनैतिक संबंधांना बळकटी ही त्यांच्या दौऱ्याची वैशिष्ट्ये ठरली. मायदेशी रवाना होण्यापूर्वी पंतप्रधानांनी नेदरलँड्समध्ये भारतीय वंशाच्या नागरिकांना संबोधित केलं. भारताच्या विकासाचा आराखडा सादर करताना पंतप्रधानांनी नेदरलँडमधल्या भारतीयांना देशाच्या विकासात सहभागी होण्याचं आवाहन केलं. यावेळी उपस्थित भारतीयांनी पंतप्रधानांचं जोरदार स्वागत केलं.
यहाँ आप सब राष्ट्रदूत हैं. हर हिंदुस्तानी हर हिंदुस्तानी दुनिया के हर कोने में राष्ट्रदूत है.
दोन्ही देशांच्या नागरिकांना एकत्र आणण्याच्या उद्देशानं पंतप्रधानांनी नेदरलँडच्या नागरिकांना यापुढच्या काळात पाच वर्षांचा व्यवसाय व्हिसा देण्याची घोषणा केली. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नेदरलँडचे पंतप्रधान मार्क रूट यांच्यात झालेल्या चर्चेनंतर जलव्यवस्थापनासह तीन सामंजस्य करारांवर दोन्ही देशांनी स्वाक्षऱ्या केल्या. सांस्कृतिक सहकार्य आणि डच कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या भारतीयांच्या सामाजिक सुरक्षिततेबाबतही सामंजस्य करार झाला. दहशतवाद, हवामान बदल यासारख्या जागतिक मुद्द्यांबरोबरच द्विपक्षीय मुद्द्यांवरही उभय नेत्यांमध्ये चर्चा झाली.
सतरा जुलै रोजी होणाऱ्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायचा आज शेवटचा दिवस. विरोधी पक्षांच्या उमेदवार मीरा कुमार आज काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी आणि विरोधी पक्षांच्या इतर नेत्यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. रालोआचे उमेदवार रामनाथ कोविंद यांच्या विरोधात उमेदवार उभा करण्याचा निर्णय विरोधी पक्षांनी घेतल्यानंतर माजी लोकसभा अध्यक्षा मीरा कुमार यांना उमेदवारी देण्यात आली. काँग्रेस, माकपा, राष्ट्रीय जनता दल, बसपा यांच्यासह सतरा प्रमुख विरोधी पक्षांनी एकमतानं राष्ट्रपतीपदाचे उमेदवार म्हणून आपली निवड केली असल्याचं मीरा कुमार यांनी वार्ताहरांना सांगितलं. अमरनाथ यात्रेसाठी यात्रेकरूंची पहिली तुकडी आज सकाळी जम्मूहून रवाना झाली. जम्मू काश्मीरचे उपमुख्यमंत्री निर्मल कुमार सिंग यांनी यात्रेकरूंच्या या तुकडीला हिरवा झेंडा दाखवला. बालताल आणि पहलगाम इथून उद्यापासून अमरनाथ यात्रा सुरू होणार आहे. यावर्षी उपग्रह आणि ड्रोन विमानांच्या सहाय्यानं यात्रेच्या मार्गावर लक्ष ठेवलं जाणार आहे. तसंच अतिशय कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी फक्त कर्जमाफीनं सुटणार नाहीत, शेतीतली गुंतवणूक वाढवून शेतकऱ्याला कर्जमुक्त करणं हे अंतिम उद्दिष्ट असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राज्य सरकारनं घेतलेल्या कर्जमाफीच्या ऐतिहासिक निर्णयाच्या पार्श्वभूमीवर अहमदनगरमधल्या पुणतांबा गावातल्या शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळानं काल मुंबईत मुख्यमंत्र्यांचा सत्कार करून अभिनंदन केलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. सरकार शाश्वत शेतीचं उद्दिष्ट ठेवून मार्गक्रमण करत आहे. शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक त्या सोयीसुविधा पुरवण्याकरता सरकार कटिबद्ध आहे. हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. यावेळी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, कामगार मंत्री संभाजी निलंगेकर पाटील आणि आमदार प्रशांत बंब उपस्थित होते. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा केल्यानंतर चौतीस हजार कोटी रुपयांच्या कर्जाची उचल राष्ट्रीयकृत बँकांमधून करण्याची परवानगी देण्याचे निर्देश रिझर्व्ह बँकेला द्यावेत, अशी विनंती राज्य सरकार केंद्राला करणार आहे. वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मुंबईत वार्ताहरांना ही माहिती दिली. मुनगंटीवार काल नवी दिल्ली इथं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांची भेट आज घेणार आहेत. त्यावेळी त्यांना ही विनंती करणार असल्याचं मुनगंटीवार म्हणाले. तसंच या कर्जाची परतफेड दरवर्षी दहा हजार कोटी रुपयांच्या हप्त्यात करण्याची परवानगी देखील रिझर्व्ह बँकेनं द्यावी, अशीही विनंती करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरवर्षी दहा हजार कोटी रुपयांची परतफेड करण्याची राज्याची क्षमता आहे, अशी माहिती त्यांनी दिली.
राज्य सरकारनं केलेली कर्जमाफीची घोषणा आणि वस्तुस्थितीमध्ये मोठी तफावत असून ही शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक आहे असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला. काल मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सरकारनं कर्जमाफीच्या निर्णयाला अनेक जाचक अटी शर्ती टाकल्याचं सांगत सरकार केवळ आकड्यांचा खेळ करत आहे अशी टीका त्यांनी केली. या कर्जमाफीपेक्षा काँग्रेस सरकारनं केलेली कर्जमाफी तुलनात्मकदृष्ट्या मोठी होती असा दावा त्यांनी केला. सरसकट कर्जमाफी तसंच योग्य हमीभाव मिळत नाही तोपर्यंत लढा चालूच राहील असं त्यांनी सांगितलं. कर्जमाफीचा निर्णय ज्या पद्धतीनं घाईघाईनं घेतला ते पाहता हे मध्यावधी निवडणुकांचे संकेत आहेत. काँग्रेस मध्यावधी निवडणुकांसाठी तयार आहे असंही अशोक चव्हाण म्हणाले. एकोणीसशे त्र्याण्णव मधल्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणी मुस्तफा डोसा आणि फिरोज खान या दोषींना जास्तीत जास्त कठोर शिक्षेची मागणी अभियोग पक्षानं काल केली. या खटल्याची मुंबईतल्या विशेष न्यायालयात सध्या सुनावणी चालू आहे. या स्फोटाप्रकरणी याकूब मेमनपेक्षा मुस्तफा डोसाचा सहभाग अधिक गंभीर असल्याचं अभियोग पक्षानं म्हटलंय. कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमच्या संपर्कात हे दोन्ही आरोपी असल्यासंदर्भातली माहिती देऊन दोषींना कठोर शिक्षा द्यावी या आपल्या म्हणण्याच्या पुष्टीसाठी सर्वोच्च न्यायालयानं दिलेले बावीस महत्त्वपूर्ण निकालही नमूद करण्यात आले. बॉम्बस्फोट प्रकरणातल्या इतर चार दोषींसंदर्भात आज युक्तिवाद होणार आहे. कंटेनर वाहतूक करणारं देशातलं सर्वात मोठं बंदर असलेल्या जेएनपीटी अर्थात जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टला रॅन्समवेअर या व्हायरसचा फटका बसलाय. काल रात्री युरोपमधल्या काही मोठ्या कंपन्या आणि बँकांच्या संगणक प्रणालीवर सायबर हल्ला झाला. त्यामध्ये एपी मोलर मर्स्क या कंपनीचा समावेश होता. या कंपनीकडून जेएनपीटीच्या गेटवे टर्मिनलची हाताळणी केली जाते. मात्र सायबर हल्ल्यामुळे मर्स्क या कंपनीबरोबरच जेएनपीटीची ही प्रणाली देखील ठप्प झाली. त्यामुळे आता संगणकीय वापराऐवजी मानवी वापरानं काम करण्याचा प्रयत्न चालू आहे अशी माहिती जेएनपीटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं वृत्तसंस्थेला दिली. बालकांचे हक्क, संरक्षण, संगोपन आणि सुधारणाविषयक कायद्यांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य बाल हक्क आयोगाच्या वतीनं मुंबई, नागपूर, औरंगाबाद या ठिकाणी बालहक्क न्यायालयांची स्थापना करण्यात येणार आहे अशी माहिती राज्य बालहक्क आयोगाचे अध्यक्ष प्रवीण घुगे यांनी सोलापुरात दिली. आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर घुगे यांनी काल सोलापूर दौऱ्यादरम्यान प्रथमच वार्ताहरांशी संवाद साधला. आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावर बालहक्क कायदा अधिक कडक करण्यात आला असून प्रत्येक जिल्ह्यात बालहक्क समितीची पुनर्स्थापना करण्यात येणार आहे असंही घुगे म्हणाले.
माळीण गावाच्या पुनर्वसन कामाच्या पाहणीसाठी त्रयस्थ समिती नेमण्यात आली असून या पुनर्वसन कामातल्या त्रुटींबाबतचा अहवाल येत्या दहा दिवसात ही समिती जिल्हा प्रशासनाला सादर करेल, अशी माहिती पुण्याचे जिल्हाधिकारी सौरभ राव यांनी दिली. पुनर्वसित माळीण गावची पहिल्याच पावसानंतर दुर्दशा झाली आहे, त्याची पाहणी करण्यासाठी त्यांनी काल माळीण गावाला भेट दिली. अपूर्ण कामं पूर्ण करण्याचं काम जलद गतीनं सुरू असून घरांच्या बांधकामांना धोका नसल्यानं माळीणच्या गावकऱ्यांनी घाबरून जाऊ नये असं आवाहनही राव यांनी केलं. पुनर्वसनाच्या कामात हलगर्जीपणा झाला असल्यास संबंधितांवर कारवाई करू असा इशाराही राव यांनी दिला आहे.
मुख्यतः तीन प्रकारची अडचण दिसते. एक, जे जे मोठा पाऊस पडल्यानंतर त्याचा चॅनलायझेशन कसे करायचं आहे. वरून येणारा जे पाणी आहे डोंगरावरून त्याला गावात प्रवेश न होऊ देता त्याला बाजूला त्याला त्याला कसे दिशा देता येईल, हा एक चॅलेंज आहे आमच्यासमोर. मान्सूनच्या कालावधीमध्ये एक मॉनिटरिंग टीम आम्ही तयार करत आहोत, ज्यामध्ये स्वतः प्रांत त्याचे अध्यक्ष राहणार आहे, deputy engineer P W D, deputy engineer water supply ते त्यामध्ये राहतील, तहसीलदार बी डी ओ राहतील आणि गावातून पाच प्रतिनिधी आम्ही सोबत त्यामध्ये ठेवत आहोत, ज्यांचा दर दिवस संवाद असणे अपेक्षित आहे की कुठल्याही प्रकारची जर त्रुटी त्यांना आढळली या चार पाच महिन्यामध्ये तर आमचा रिस्पॉन्स टाइम फार कमी असला पाहिजे आणि लगेच आमची टीम इथे पोहोचली पाहिजे.
सोडून जाणार होतो, पण आता नाही जात. जिल्हाधिकाऱ्यांनी आमचे आम्हाला सांगितलं नाही तर जाऊ नका, आता आम्ही इथंच राहणार आहेत. आता तिकडे तरी जाऊन तिथं पाण्याची सोय नाही, लाईट नाही, काही नाही, मग तिथं जाऊन काय करणार आम्ही? बाकीचे कुटुंब गेलेत, आम्ही आहे तिथं.
इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी नाव नोंदणी आणि प्रवेश अर्ज भरण्यासाठीची मुदत दोन दिवसांनी वाढवण्यात आली असून विद्यार्थ्यांना आता एकोणतीस जूनच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. मुंबई, अमरावती तसंच अन्य विभागांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश घेणं सोयीचं व्हावं याकरता हा निर्णय घेण्यात आला आहे. एकोणतीस जून नंतर मात्र विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रक्रियेमध्ये अर्ज करता येणार नाहीत असं शिक्षण उपसंचालकांनी एका निवेदनाद्वारे काल स्पष्ट केलं. पूर्वी नाटकात किंवा चित्रपटात स्त्रिया काम करत नसत, त्यावेळी बालगंधर्वांनी स्त्री भूमिका साकारून त्या अजरामर केल्या. बालगंधर्व रंगमंदिर आणि कलाकार घडवण्याचं कार्य करत आहे असं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी सांगितलं. पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिराच्या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कवी संमेलनात ते काल बोलत होते. या संमेलनात आठवले यांनी आपल्या शैलीत कविता सादर केल्या. या संमेलनाला पुण्याचे महापौर सिद्धार्थ धेंडे, रामदास फुटाणे, बंडा जोशी, भारत दौंडकर उपस्थित होते.
जर्मनीमध्ये झालेल्या I S S F junior विश्व नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं दुसरा क्रमांक पटकावला आहे. भारताने या स्पर्धेत तीन सुवर्ण, दोन रौप्य आणि तीन कांस्य अशी एकूण आठ पदकांची कमाई केली. चीनने या स्पर्धेत पहिला क्रमांक पटकावला आहे. चीननं आठ सुवर्ण पदकांसह एकूण एकोणीस पदकं पटकावली. लोढा समितीच्या काही शिफारशींसंदर्भात विश्लेषण करण्यासाठी तसंच शिफारशींची जलद अंमलबजावणी करण्यासाठी राजीव शुक्ला यांच्या नेतृत्वाखाली नेमण्यात आलेल्या सात सदस्यांची नावं काल जाहीर करण्यात आली. माजी कर्णधार सौरव गांगुली याचा या समितीत समावेश आहे. एका राज्याला एकाच मताचा अधिकार, पदाधिकाऱ्यांना सत्तर वर्षांची मर्यादा यासारख्या काही शिफारशींबाबत मतभेद असल्याच्या पार्श्वभूमीवर या शिफारशींच्या अंमलबजावणीला विलंब होत आहे. सर्वोच्च न्यायालयानं नियुक्त केलेल्या प्रशासकांच्या समितीचं या मुद्द्यांकडे लक्ष वेधलं जाईल असं भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे प्रभारी सचिव अमिताभ चौधरी यांनी याआधीच सांगितलं होतं. आणि आता हवामान वृत्त. मुंबईसह राज्यातल्या काही भागात जोरदार पाऊस चालू असून ठाण्यात अधूनमधून तर डहाणू, पालघरमध्ये मुसळधार पाऊस चालू आहे. भिवंडी शहर आणि ग्रामीण परिसरात दुपारपर्यंत मुसळधार पाऊस बरसत होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक पावसाच्या सरी बरसत असून सावंतवाडीमध्ये मुंबई गोवा महामार्ग तसंच कणकवलीमध्ये कलमठ इथं विद्युत तारांवर झाड कोसळल्यानं कालपासून विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावली. गगनबावडा तालुक्यात सर्वाधिक बावन्न मिलीमीटर इतका पाऊस झाला. गडचिरोली जिल्ह्यात पावसाच्या सरी कोसळत आहेत. कालपासून हिंगोली जिल्ह्यात पावसाचं पुनरागमन झाल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. येत्या चोवीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी जोरदार तर विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. तीन देशांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले. परदेशात राहणारा प्रत्येक भारतीय राष्ट्रदूत असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत अमरनाथ यात्रेकरूंची पहिली तुकडी आज जम्मूहून रवाना, उद्यापासून यात्रेला होणार सुरुवात. शेतीतली गुंतवणूक वाढवून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणं हे राज्य सरकारचं अंतिम उद्दिष्ट, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. शेतकरी कर्जमाफीसाठी चौतीस हजार कोटी रुपयांच्या कर्जाची उचल राष्ट्रीयीकृत बँकांमधून मिळण्यासाठी केंद्राला विनंती करणार सुधीर मुनगंटीवार. आणि ज्युनियर जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारत दुसऱ्या क्रमांकावर, तीन सुवर्ण दोन रौप्य पदकांसह आठ पदकांची कमाई. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.